नमस्कार मित्रांनो, आपल्या Combine इंटिग्रेटेड बॅच पूर्व आणि मुख्य जी ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी च्या अनुषंगाने असणारी आपली बॅच आहे the infinity अकॅडमीची. या बॅचमध्ये आपण एकूण syllabus कशा प्रकारे शिकवतो, आपण कुठल्या प्रकारचं मटेरियल, नोट्स किंवा कुठल्या अँगल्स तुमचे क्रिएट करून देतो आयोगाच्या पॅटर्ननुसार. जसं 2025 मध्ये भूगोल हा विषय घेतला तर आयोगाचा पॅटर्न आपल्याला थोडा टफ वाटतो. या संदर्भात तुम्हाला शिकवणाऱ्या ज्या काही फॅकल्टी आहे प्रत्येक विषयाच्या, या सगळ्या सिनियर फॅकल्टी आहे. या फॅकल्टी मार्फत तुम्हाला विषयाचं स्वरूप आणि ते कसं टीच केलं जाईल या व्हिडिओ मार्फत आपल्याला सांगितलं जाईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक फॅकल्टी बघू, विषयाची फॅकल्टी पण बघून घ्या आणि ते कशा स्वरूपाची तुम्हाला शिकवेल ते सुद्धा या व्हिडिओ मार्फत समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, Combine इंटिग्रेटेड बॅचच्या संदर्भात आपण आपल्या असणाऱ्या बॅचमधनं कशा प्रकारे आपण अभ्यास करतो भूगोल या विषयाचा, त्या संदर्भातलं थोडेसे एक 8-10 पॉईंट आपण बघूया. पहिले तर आपल्याला समजणं गरजेचं आहे की भूगोल या विषयाची आयोगाने दिलेला syllabus काय आहे. तर भूगोल या विषयाला आयोगाने पूर्व परीक्षेला महाराष्ट्र विशेष संदर्भासह आणि मुख्य परीक्षेला भारताच्या व महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह प्लस 4 प्रश्न पर्यावरण असं एकूण आपल्याला syllabus डिफाईन केला आहे. पण syllabus डिफाईन करताना आयोगाने कुठेही प्रीमध्ये भारताचा उल्लेख केला नाही, पण मेन्समध्ये केलेला आहे. त्यामुळे प्री असो की मुख्य असो, भारताचा अभ्यास आपल्याला भूगोलाचा करायचाच आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की आपल्या भूगोल या विषयाला पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेत किती प्रश्नांचं किंवा किती गुणांचं वेटेज आहे. पूर्व परीक्षेत 10 प्रश्नांचं वेटेज आहे, त्यापैकी 5 प्रश्न भारताच्या भूगोलावर, 5 प्रश्न महाराष्ट्र भूगोलावर असतात. मुख्य परीक्षेत एकूण भूगोल म्हणून 6 प्रश्न आहे, त्यात 1 किंवा 2 प्रश्न भारताच्या भूगोलाचे, 4 प्रश्न महाराष्ट्र भूगोलाचे आहे आणि उरलेले 4 प्रश्न हे पर्यावरणाचे आहे. असं तो भूगोलाचा एक भाग त्यांनी त्यामध्ये मेन्समध्ये इन्क्लूड केलेला आहे. तिसरा महत्वाचा प्रश्न किंवा तिसऱ्या महत्वाची बाब भूगोलाची, भूगोल या विषयाची व्याप्ती किती आहे. तर व्याप्ती म्हणण्यापेक्षा भारताचा भूगोल आणि महाराष्ट्र भूगोल हा आपल्याला दोन्ही अँगलनी बघावा लागतो. भारताच्या भूगोलात 8-10 टॉपिक आहे, महाराष्ट्र भूगोलात महत्वाचे 8-10 टॉपिक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. स्वरूप काय आहे या आपल्या या विषयाचं, तर स्वरूप आपलं इन्फॉर्मेटिव्ह आहे, फॅक्च्युअल आहे हे आणि कन्सेप्च्युअल आहे. पण आपल्याला कन्सेप्च्युअल काही गोष्टी आवश्यक आहे, त्याशिवाय त्या फॅक्ट्स आणि इन्फॉर्मेशन लक्षात राहत नाही. पण महत्वाचं इन्फॉर्मेटिव्ह आणि फॅक्च्युअल स्वरूप आपल्या या विषयाचं आहेच. उदाहरणार्थ कळसुबाईची उंची किती, किंवा उदाहरणार्थ सर्वात उंच शिखरांचा क्रम, उत्तरेकडून दक्षिणेकडे असणाऱ्या नद्यांचा क्रम, म्हणजे फॅक्ट्स येतात, कन्सेप्ट येतात, लिंकिंग येतं, असा तो एकूण असणारा आपलं काय स्वरूप आहे. मग पुढचा प्रश्न, प्रश्नांचे प्रकार.
आतापर्यंत 25च्या आधी most of the one liner आणि फॅक्च्युअल इन्फॉर्मेटिव्ह प्रश्न होते, पण 25 मध्ये आयोगाने काय केलंय, ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्हीमध्ये आयोगाने विधानात्मक स्टेटमेंट बेस केले आहे, किचकट केलेले आहे, थोडंसं out of the box advance topics त्यात ऍड केलेले आहे. पण प्रश्नांचं स्वरूप हे विधानात्मक आहे असं आता आपण म्हणूया आणि फॅक्च्युअल वन लाईनर असं सुद्धा स्वरूपाचं आपलं स्वरूप आहे. त्याच्यानंतर आता आपण येऊया आपल्या क्लासमध्ये आपण जे शिकवतो क्लास टीचिंगकडे. आपण क्लासमध्ये भूगोल शिकवताना बेसिक पासून शिकवतो, काही संकल्पनात्मक भाग आहे, कन्सेप्च्युअल भाग आहे, तो आधी आपण पहिले कव्हर करतो. त्याच्यानंतर असणारा क्लासमध्ये basic to advance state board 9वी 10वी जिथं आवश्यक आहे ते आपण कव्हर करतो. त्यानंतर ऍडव्हान्स syllabus शिकवतो आणि आता काही अकॉर्डिंग टू एक्झाम आपल्याला काय केलं टॉपिक ऍड करावं लागतात. जसं यावर्षी आयोगाने दळणवळणावरचा एक ऍडिशनल प्रश्न विचारला, किलोमीटर इलेक्ट्रिक वाहनांवरचा, किंवा आयोग एकदम कृषीमध्ये कृषीच्या असणाऱ्या स्कीम विचारायला लागल्या भूगोलात, ते आपल्याला ऍड करावं लागेल अशा स्वरूपाचं. दुसरं डिटेल आपल्याला भारत जास्त डिटेल बघायचं आहे आणि मग भारत झाला की महाराष्ट्र. त्याच्यानंतर आपण याच्यात मटेरियल काय असतं तर आपलं Printed मटेरियल आहे, क्लासमधल्या PDF notes आहे, त्यानंतर आपल्या टेस्ट सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, टॉपिक वाईज टेस्ट आहे, 9वीचं 10वीचं महाराष्ट्र भारत भूगोलाचे टेस्ट वेगळे आणि मग कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आणि मग टेस्ट सिरीज असं आहे. आणि त्याच्यानंतर असणार आपलं रिव्हिजनचं काय करतो तर रिव्हिजनसाठी आपण फास्ट ट्रॅक बॅच दर बॅचची एक अरेंजमेंट करतो आणि वन डे रिव्हिजन लेक्चर भारताची वेगळी महाराष्ट्राची अशा स्वरूपाने आपण भारत काय करतो पूर्णतः कव्हर करतो या आपल्या इंटिग्रेटेड बॅचेसमध्ये. लक्षात घ्या.
हॅलो, नमस्कार. Welcome to the Infinity Academy. Me Gajanan Baske. Target combine 2026 ज्या विद्यार्थ्यांचा आहे त्यासाठी आपण जी इंटिग्रेटेड बॅच सुरू केली आहे त्या बॅचमध्ये इकॉनॉमिक्स हा विषय नेमका कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. मुळात आता आपण कट ऑफ आणि कॉम्पिटिशन याचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये कुठले स्ट्रक्चरल चेंजेस आपण इकॉनॉमिक्सच्या बाबतीत केले पाहिजेत याबाबत थोडंफार आपण आढावा घेऊयात. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा याचं वेटेज. पूर्व परीक्षेला 15 मार्कांना इकॉनॉमिक्स आहे आणि मुख्य परीक्षेला 10 मार्कांना आहे. आता दोन्हीमध्ये बेसिक फरक काय, तर सुरुवातीला पूर्व परीक्षेमध्ये कन्सेप्च्युअल सोबत सोबत थोडा फॅक्च्युअल डेटाही विचारला जातो आणि ज्यावेळेला आपण मुख्य परीक्षेला जातो तेव्हा मात्र कन्सेप्टची डेप्थ वाढते, अनालिटिकल अप्रोच हा तुम्हाला जास्त लागतो. हाही डिफरन्स आपल्याला कळायला पाहिजे. अदरवाईज होतं काय, पूर्व परीक्षेचा अप्रोच घेऊन आपण मुख्यला जातो असं होता कामा नये, मग इकॉनॉमिक्समध्ये मार्क्स येणार नाहीयेत. त्यानंतर जर याचं स्वरूप बघितलं तर तुम्हाला इकॉनॉमिक्स बाबत concept, facts, current, budget, survey असा हा सगळा अप्रोच आपल्याला माहिती असला पाहिजे. होतं की आपण इकॉनॉमिक्स म्हणून एक बुक किंवा काही ठराविक टॉपिकच टार्गेट करतो आणि त्याच्या बेसिसवरच परीक्षेला जातो. मुळात ह्याचं सगळं जे काही स्वरूप ज्याला आपण म्हणतो ह्या वेगवेगळ्या स्वरूपाचं, जसं की पॉलिटी अँगल पण इकॉनॉमिक्समध्ये विचारला जातो, लोकसंख्येवर प्रश्न आहेत, most important factor government scheme याच्यावर सुद्धा प्रश्न यायला लागलेत. तुमच्या माहितीसाठी आत्ता जी झालेली पूर्वपरीक्षा आहे लिटरली 2 किंवा 3 प्रश्न एकाच परीक्षेमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीमवर पाहायला मिळतील. मग ह्या सगळ्या सब्जेक्टचं स्वरूप असेल, ह्याची व्याप्ती असेल, आपण जर समजून न घेता अभ्यास केलं तर आउटपुट मिळत नाही. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे क्वेश्चन पॅटर्न संदर्भातील पॉईंट आहेत, जसं की कन्सेप्च्युअल प्रश्न ज्याला आपण म्हणतो त्याच्यात अजून 3 अँगल आहेत. म्हणजे कन्सेप्टच्या अंडरस्टँडिंगवर काही प्रश्न असतात, त्याच्या ऍप्लिकेशनवर प्रश्न असतात आणि इंटरलिंकिंगवर प्रश्न असतात. म्हणजेच तुम्हाला महागाई जर वाढली तर देशातील दारिद्र्याचं प्रमाण वाढेल का कमी होईल, किंवा अर्थव्यवस्थेमध्ये चलन पुरवठा वाढला तर वस्तू सेवांच्या किमती वाढतील का कमी होतील, अर्थव्यवस्थेत महागाई येईल का मंदी येईल. सो ह्या सगळ्या क्वेश्चन पॅटर्नला जर आपण नीट विचारात घेऊन अभ्यास नाही केला तर मार्क येणार नाहीत. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट बॅचमध्ये जी आपली टीचिंग असेल तर ती टू वे कम्युनिकेशनची असेल. तुम्हाला इन्व्हॉल्व करून कन्सेप्ट समजून घेतल्यानंतर त्याचं ऍप्लिकेशनही वर्गातच केलं जाईल. मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्च्युअल डेटा याच्यावर परफेक्शन हे किती गरजेचं आहे हेही आपण बॅचमध्ये घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्हाला टीचिंगच्या नोट्स किंवा आपलं इकॉनॉमिक्स गाईड बुक असेल, त्याच्याही नंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो class test. MCQ approach develop झाला नाही तर त्या नॉलेजला फायदा नसतो. आणि सगळ्यात शेवटी रिव्हिजन, म्हणजे एवढा सगळा आपला टीचिंगचा पार्ट झाल्यानंतर रिव्हिजनही तितकंच महत्त्वाचं असतं, त्याच्याने परफेक्शनही वाढतं आणि परीक्षेमध्ये ॲक्युरसी ही वाढून स्कोर वाढायला मदत होते. असा सगळा हा इंटिग्रेटेड बॅचमधला इकॉनॉमिक्स विषय आपण जो घेणार आहेत तुमच्यासमोर मी ठेवलेला आहे. सो नक्की जॉईन करा बॅच, भेटूया येणाऱ्या बॅचमध्ये. Thank you so much.
नमस्कार, मी सचिन शेंडे. आज आपण पॉलिटीच्या सब्जेक्टबद्दल डिस्कस करूया. पॉलिटीचा syllabus बघितलं तर प्रीला जो एक पेपर आहे त्यामध्ये 8 घटक देण्यात आले. 8व्या घटकापैकी 5व्या घटकामध्ये आपल्या पॉलिटीचा syllabus सांगितलेला आहे. केवळ राज्यशास्त्र या शब्द प्रयोग केलेला आहे. मेन्सला जो 2 पेपर होता त्यापैकी आपल्या जीएसच्या पेपरमध्ये पेपर 2 ला आपल्याला जे 5व्या घटकाला आपला syllabus डिकोड केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी भारतीय संघ, राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, विधिमंडळ, न्यायमंडळ असं डिकोड करून सांगितलेलं आहे. जर आपल्या पॉलिटीचा syllabusचा जर विचार केला वेटेजचा तर प्रीला 15 क्वेश्चन आणि मेन्सला 15 क्वेश्चन देण्यात आलेले आहे. जर व्याप्ती बघितली आपल्या पॉलिटीची तर एक साधारणतः घटना निर्मितीपासून तर आजपर्यंत जेवढे घटना दुरुस्त झाल्या, न्यायालयीन महत्वाचे निर्णय आल्या, या टॉपिक पर्यंत आपल्याला सगळं syllabus काय करायचं आहे, कव्हर करायचा आहे. आपल्या पॉलिटीचा जर विचार केला तर आपला पॉलिटी कॉन्सेप्च्युअल टू फॅक्च्युअल असा आहे, म्हणजे आपल्याला कॉन्सेप्च्युअल बेस, प्रत्येक अनुच्छेद कॉन्सेप्च्युअल बेस आपल्याला क्लिअर करणे गरजेचं आहे आणि त्यानंतर आपण फॅक्च्युअल कडे वळणार आहोत. तर प्रश्नाचे स्वरूप बघितले तर आपल्या पॉलिटीचे आधीचे वन लाईनर होते, आता मल्टी लाईनर क्वेश्चन आहे, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन आहे, विधानात्मक आणि कॉन्सेप्च्युअल बेस सुद्धा क्वेश्चन आपल्या पॉलिटीला विचारते, म्हणजे उदाहरणार्थ प्रिएम्बलचे विचारलेले क्वेश्चन्स. आणि जर असं बघितलं तर क्लास टीचिंगचा विचार केला तर क्लास टीचिंगमध्ये आपलं बेसिक टू ॲडव्हान्स syllabus आपण कव्हर करणार, त्यामध्ये तुमचं STATE-BOARD सुद्धा काय होणार, कव्हर होणार. आपल्या या क्लासमध्ये ज्या CLASS TEST पण कव्हर होतील आणि प्रत्येक टॉपिक वाईज टेस्ट कव्हर करू आणि प्रत्येक फुल syllabusची टेस्ट होणार आणि त्यासोबतच तुमच्या STATE-BOARDचे सुद्धा टेस्ट त्याच्यामध्ये प्राप्त होतील. तर स्टडी मटेरियलचा विचार केला तर तुम्हाला Printed नोट्स क्लासचे मिळतील, तशा प्रकारे क्लास नोट्स पण मिळतील आणि टीचरचे हँडरायटिंग सुद्धा नोट्स तुम्हाला मिळतील. चला, thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष चव्हाण. इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून इतिहास हा विषय मी तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहे. लक्षात घ्या, इतिहास या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करत असताना कंबाईनच्या विद्यार्थ्यांनी पहिलं तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या विषयाचा अभ्यासक्रम नेमका काय आहे. लक्षात ठेवा, प्राचीन भारताचा इतिहास तुम्हाला नाही, मध्ययुगीन भारताचा इतिहास देखील तुम्हाला अभ्यासायचा नाही. मग आपल्याला अभ्यासायचा काय आहे तर तीनच महत्त्वाचे घटक आहे, ते म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि त्याचबरोबर समाज सुधारक. मग आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासत असताना आपल्याला कोणते घटक अभ्यासणं गरजेचं आहे तर लक्षात घ्या, 1757च्या प्लासीच्या युद्धापासून ते 1947 भारताच्या स्वातंत्र्यापर्यंतचा 190 वर्षांचा इतिहास तुम्हाला अभ्यासायचा आहे. महाराष्ट्राचा इतिहास अभ्यासत असताना सन 1818 पासून ते 1960 पर्यंत म्हणजेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपर्यंतचा इतिहास आपला अभ्यासायचा आहे. आणि त्याचबरोबर जगन्नाथ शंकर शेठ यांच्यापासून तर या ठिकाणी पंजाबराव देशमुख यांच्यापर्यंतचे सगळे समाज सुधारक तुम्हाला अभ्यासायचे आहेत. आता लक्षात घ्या, अभ्यासक्रम समजून घेतल्यानंतर याचं वेटेज कसं आहे ते पण नीट समजून घ्या. तर लक्षात घ्या, पूर्व परीक्षेला इतिहास या विषयामध्ये 10 प्रश्न असतात जे 10 मार्कांना आहे. मात्र मुख्य परीक्षेला जेव्हा तुम्ही जाता तेव्हा त्याचं वेटेज या ठिकाणी वाढतं. 10 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी 20 मार्कांसाठी आहे. तर 20 मार्काचा मुख्य परीक्षेचं वेटेज आणि पूर्व परीक्षेचं 10 मार्काचं वेटेज या ठिकाणी आहे. आता लक्षात घ्या, सध्या आयोग जे प्रश्न या ठिकाणी विचारतो इतिहास या विषयाशी संबंधित, ते प्रश्न कशा स्वरूपातील असतात तर लक्षात घ्या, आता वन लाईन सेंटेन्स विचारत नाहीये, तर तुम्हाला 2-3 लाईन्स मध्ये प्रश्न या ठिकाणी असतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला संकल्पना या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, इतिहास म्हणजे तारखा नव्हे, इतिहास म्हणजे सणावळ्या या ठिकाणी नाही, तर इतिहास काय आहे तर घटनांचा क्रम आहे. इतिहासामध्ये घडलेल्या ऐतिहासिक घटना, त्या घटना आपल्याला अभ्यासायच्या आहेत आणि त्या घटना कोणत्या क्रमाक्रमानं घडल्या त्या आपल्याला अभ्यासायच्या आहेत. सोबतच आपल्याला अभ्यासायचं आहे तर त्या घटनांच्या मागे काय नेमकी पार्श्वभूमी होती, कारण लक्षात घ्या, कोणत्याही विषयाची पार्श्वभूमी समजल्याशिवाय ती घटना आणि तो विषय तुम्हाला समजून येत नाहीये. आणि म्हणून मग आपल्याला ती घटना आणि त्या घटनेची पार्श्वभूमी, त्या घटनेचा परिणाम काय नेमका झाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर, ते आपल्याला अभ्यासायचं आहे. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण या सब्जेक्टचं डिकोडिंग या ठिकाणी करतो तेव्हा लक्षात घ्या, इतिहास या विषयाला आपण 4 घटकांमध्ये या ठिकाणी डिकोडिंग करणं गरजेचं आहे. जसं की 1757च्या प्लासीपासून ते 1857च्या उठावापर्यंत, तर हा ईस्ट इंडिया कंपनीचा कालखंड. त्या काळामध्ये इंग्रजांनी कोणकोणती धोरणं आखली, जसं जमीन सुधारणा आहे, न्यायविषयक धोरणं आहे, एज्युकेशन पॉलिसी या ठिकाणी आहे, संस्थानिकांबाबत आहे, ते घटक आपल्याला पाहिजे. त्यानंतर 1857च्या उठावापासून काँग्रेसची स्थापना, हा राष्ट्रवादाचा उदय, हे घटक आपल्याला पाहिजे, ज्यामध्ये स्वतः 1857चा उठाव आहे, शेतकऱ्यांचे विद्रोह आहे, आदिवासींचे विद्रोह आहे, कामगार चळवळी आहे, दलित चळवळ आहे, ते घटक आपल्याला अभ्यासायचे. सोबतच सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी देखील आपल्याला अभ्यासावे लागतील. याचबरोबर आपल्याला स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधींचं योगदान, त्याचबरोबर नेहरूंचं योगदान, टिळकांचं योगदान हे पण घटक आपल्याला पाहिजेत.
लक्षात घ्या, इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण तुम्हाला या ठिकाणी हे सगळे घटक शिकवणार आहेत, त्याच्या नोट्स तुम्हाला दिल्या जाणार आहेत, सोबतच सराव पेपर देखील करून घेतले जाणार आहेत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल लिमन. आज आपण कंबाईनच्या अनुषंगाने अंकगणित या विषयाचं सखोल विश्लेषण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित हा विषय प्रिलियमला 10 मार्काला तर मेन्सला 12 मार्काला तुम्हाला येत आहे. या विषयाची व्याप्ती जर बघितली तर या विषयाची तयारी करताना तुम्हाला 13 टॉपिक असे आहेत की जे तुम्हाला बेसिक मध्ये तयारी करावी लागेल आणि 17 टॉपिक असे आहेत की ज्याची तयारी तुम्हाला ऍडव्हान्स लेवलला करावं लागणार आहे. या विषयाचं स्वरूप किंवा परीक्षेला येणाऱ्या प्रश्नांचं जर स्वरूप आपण ध्यानात घेतलं तर लक्षात घ्या, याच्यामध्ये बेसिक लेवलचे प्रश्न पण येत आहेत, मीडियम लेवलचे प्रश्न पण येत आहेत आणि ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेला दिसतील. आणि हे जे प्रश्न तुम्हाला कमी वेळामध्ये जर तुम्हाला सोडवायचे असतील तर तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स या विषयाची काय करावी लागणार आहे, तर तयारी करावी लागणार आहे. आता क्लासच्या अनुषंगाने आपण जर विचार केला की जे जे विद्यार्थी आपल्याकडे 27 जानेवारी पासून आपली बॅच चालू होती, या बॅचला जे विद्यार्थी आपल्याकडे बॅच जॉईन करणार आहेत या विद्यार्थ्यांसाठी गणित हा विषय आपण बेसिक टू ऍडव्हान्स या पद्धतीने शिकवणार आहोत. म्हणजे यामध्ये गणिताचे 13 टॉपिक असतील, ज्याच्यामध्ये संख्याज्ञान आहे, विभाज्यतेच्या कसोट्या आहेत, त्यानंतर लक्षात घ्या स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आहे, वर्ग वर्गमूळ आहे, घन घनमूळ आहे, लसावी मसावी आहे, घातांक आहे, करणी आहे, त्याचबरोबर अंकगणितीय श्रेणी आहे, चलन आहे आणि अपूर्णांक हे बेसिक टॉपिक आधी आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण ऍडव्हान्स टॉपिक जे पाहणार आहोत ज्याच्यामध्ये नळ पाण्याची टाकी आहे, काळकाम वेग आहे, त्यानंतर भागीदारी आहे, शेकडेवारी आहे, सरळ व्याज आहे, चक्रवाढ व्याज आहे, नफा तोटा आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या काही सांख्यिकीचा घटक सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर बोट प्रवाह यासारखा टॉपिक विद्यार्थ्यांना अवघड जातो, तो सुद्धा टॉपिक आपण या बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. रेल्वे सारखा टॉपिक आहे, तो सुद्धा टॉपिक आपण या बॅचमध्ये काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. आणि त्याचबरोबर आता जास्तीत जास्त प्रश्न हे भूमिती या घटकावर येत आहेत, तर या भूमिती या घटकाची सुद्धा तयारी ही आपण आपल्या क्लासमध्ये करून घेणार आहोत. तयारी बरोबरच आपण काय करणार आहोत तर तुमची प्रत्येक टॉपिक वाईज जी टेस्ट आहे ती टेस्ट घेतली जाईल. त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक वाईज तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन जे आहेत ते प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन सुद्धा या बॅच मधून तुम्हाला सोडून घेतले जाणार आहेत. त्याचबरोबर आपली क्लासची जी नोट्स आहे ती सुद्धा नोट्स तुम्हाला मिळणार आहे. आणि शेवटी परीक्षेला जाण्याच्या एक महिना आधी तुम्हाला फास्ट ट्रॅक स्वरूपात सुद्धा हा जो घटक आहे तो पूर्ण तुम्हाला शिकवला जाणार आहे. धन्यवाद. बुद्धिमत्ता या विषयाची कशी तयारी करावी हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता हा जो घटक आहे Combine Group B आणि C ला हा घटक एकूण प्रिलियमला 10 मार्क्सला आणि मेन्सला 10 मार्क्सला विचारण्यात आलेला आहे. या विषयाची व्याप्ती जर बघितली तर एकूण 20 घटक, ज्याच्यामध्ये व्हर्बल असेल व नॉन व्हर्बल हे दोन्ही पार्ट तुम्हाला आता करणं गरजेचं आहे. परीक्षेच्या प्रश्नांचं स्वरूप जर बघितलं आपण तो इझी टू मीडियम अशा प्रकारचे प्रश्न 2023 ते 2025 पर्यंत विचारण्यात आलेले आहेत.
यासाठी आपली एक बॅच चालू होती, 27 जानेवारी पासून आपली बॅच चालू होती. या बॅचमध्ये आपण याचा जो syllabus आहे तो बेसिक टू ऍडव्हान्स म्हणजे एकूण 20 घटक जे व्हर्बल आणि नॉन व्हर्बल अशा स्वरूपातले जे घटक आहेत त्याची तयारी आपण करून घेणार आहोत. त्या घटकांमध्ये जर बघितलं तर अक्षरमाला आहे, अक्षरमाला विसंगत घटक आहे, अक्षरमाला परस्पर संबंध आहे, अंकमालिका आहे, अंकमालिका परस्पर संबंध आहे, अंकमालिका विसंगत घटक हे टॉपिक पाहणार आहोत. त्याचबरोबर गाळलेली पदे असेल, सर्वात महत्वाचं जे ज्याच्यावर वारंवार प्रश्न येत आहेत असं सांकेतिक लिपिक हा घटक सुद्धा याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर लयबद्ध अक्षरमाला या घटकाची सुद्धा तयारी आपण या बॅचमध्ये करून घेणार आहोत. आणि ऍडव्हान्स मध्ये जर आपण बघितलं तर बैठक व्यवस्था आहे, रांगेतील स्थान आहे, त्यानंतर लक्षात घ्या तर्क अनुमान आहे, वेन डायग्राम आहे, पझल स्वरूपात तुम्हाला प्रश्न येत आहेत, डायरेक्शन आहे, नातेसंबंध आहे, कॅलेंडर आहे, घड्याळ आहे. तर हे जे व्हर्बलचे पार्ट आहेत हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर नॉन व्हर्बल मध्ये जर आपण गेलो तर पाण्याची प्रतिमा ओळखा, आरशाची प्रतिमा ओळखा, त्यानंतर परस्पर संबंधातली एखादी आकृती ओळखा, आकृत्यांच्या संख्या मोजणे असेल, त्याचबरोबर विसंगत घटक एखादी आकृती ओळखा, म्हणजे आकृत्यांच्या बाबतचा जो पार्ट आहे नॉन व्हर्बलचा तो सुद्धा पार्ट आपण या बॅचमध्ये कव्हर करून देणार आहोत. त्याचबरोबर शिवाय तुम्हाला प्रत्येक टॉपिक वाईज टेस्ट या बॅचमध्ये दिली जाईल आणि प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन आहेत प्रत्येक टॉपिक वाईज ते सुद्धा तुमच्याकडून बॅचमध्ये सोडून घेतले जातील. त्याचबरोबर आपली क्लासची नोट सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये आम्ही देणार आहोत. आणि परीक्षेच्या शेवटच्या महिनाभराच्या काळामध्ये तुम्हाला फास्ट ट्रॅक स्वरूपात हा घटक पुन्हा एकदा शिकवला जाणार आहे.
या बॅचमधील सामान्य विज्ञान या विषयासंदर्भात थोडक्यामध्ये चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, सामान्य विज्ञान म्हटलं की काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक भीतीची भावना असायची, पण मागील साधारणतः 2 ते 3 वर्षांचा जर तुम्ही अभ्यासक्रम आणि परीक्षांचा पॅटर्न जर पाहिला तर विशेषतः Combine परीक्षांच्या बाबत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आशादायी वातावरण निर्माण झालं. त्याचं कारण सामान्य विज्ञानाचा पूर्व परीक्षेचा असो किंवा मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे तर अभ्यासक्रमाची व्याप्ती भरपूर आहे. पूर्व परीक्षेच्या बाबत जर बघितलं तर त्या ठिकाणी फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे आणि ह्युमन हायजीन म्हणजेच आरोग्यशास्त्र. आता एवढ्या साऱ्या अभ्यासक्रमावर कोणत्या विभागातून कोणत्या घटकामधून प्रश्न येतील याचा पूर्वी अंदाज यायचा नाही, पण सध्या मात्र बऱ्यापैकी स्पेसिफिक टॉपिकवरच पूर्व परीक्षेला प्रश्न विचारले जात आहेत. आता बायोलॉजीच्या बाबत जर बघितलं तर हमखास या ठिकाणी प्राण्यांचं वर्गीकरण या घटकावर आपल्याला प्रश्न पाहायला भेटतो. आरोग्यशास्त्रामध्ये जर बघितलं तर प्राण्यांचे आजार, विशेषतः वनस्पतींच्या आजारावर देखील एखादा का होईना प्रश्न निश्चितपणे येतो. रसायनशास्त्रामध्ये धातू अधातू या घटकावर प्रश्न येतात किंवा मग त्या ठिकाणी भौतिकशास्त्राच्या बाबत जर बघितलं तर रेडिओ ऍक्टिव्हिटी म्हणजेच किरणोत्सारिता या घटकावर आपल्याला हमखास प्रश्न पाहायला भेटतात. म्हणजे पूर्व परीक्षेच्या बाबत जर बघितलं तर अगदी व्यवस्थित पद्धतीनं जर आपण अभ्यास केला आणि या सगळा अभ्यास करत असताना कन्सेप्ट आणि फॅक्ट्स या दोन्हींचं योग्य संतुलन जर राखलं तर निश्चितच या ठिकाणी आपण उत्तम पद्धतीचा स्कोर या ठिकाणी आपल्या पूर्व परीक्षेला मिळवू शकतो.
आता मुख्य परीक्षेच्या बाबत जर बघितलं तर पूर्व परीक्षेला केलेला तुमचा सामान्य विज्ञानाचा अख्खाच्या अख्खा अभ्यासक्रम मुख्य परीक्षेला तुम्हाला उपयोगाला येणार आहे. आता ऍडिशनल तुम्हाला काय करायचंय बरं, तर त्यामध्ये मग GPS, GIS, remote sensing किंवा एरियल फोटोग्राफी आणि त्यासोबतच ICT सारखे काही ऍडिशनल घटक तुम्ही जर केले तर मुख्य परीक्षेला देखील उत्तम पद्धतीनं तुम्ही स्कोर जो आहे तर तो या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञान या घटकामध्ये आणू शकता. आपण या बॅचच्या निमित्तानं विशेषतः सामान्य विज्ञानाचं अध्ययन करत असताना काय करणार आहोत, तर शिकवत असताना आपला मुख्य भर हा कन्सेप्टवर असणार आहे. साधारणतः 60 to 70% हा विज्ञानाचा जो काही बॅकबोन आहे तर तो कन्सेप्ट आहे आणि उर्वरित जो काही भाग आहे तर तो फॅक्ट्सवर आधारित असणार आहे. प्रश्न जेव्हा कधी विचारले जातात ना, तर तुम्ही जर बघितलं तर साधारणतः 50% प्रश्न हे वन लाईनर असतात, पण ते वन लाईनर प्रश्न देखील त्या ठिकाणी कुठंतरी त्याच्या मागं लॉजिक असतं, कन्सेप्ट असतात. आणि जे बहुविधानात्मक प्रश्न असतात तर तिथं तुम्हाला बऱ्यापैकी कन्सेप्टचाच आधार घ्यावा लागतो. आणि म्हणूनच आपण शिकवत असताना मी पूर्वी म्हटल्याप्रमाणे कन्सेप्ट आणि त्यानंतर फॅक्ट्स या दोन्हींचं योग्य संतुलन राखून आपले जे काही डेली लेक्चर्स असतील तर त्याच्या ज्या काही नोट्स आहेत तर त्या तुम्हाला मिळतील. त्यासोबत आपल्या ज्या काही टेस्ट सिरीज आहेत तर या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून जे काही आपण वर्गामध्ये शिकलेलो आहोत तर त्याचं एक प्रकारे उपयोजन तुम्हाला करता येईल आणि त्यासोबतच आपण वर्गामध्ये शिकलेल्या किती गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत याचं सिंहावलोकन देखील या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. त्यासोबतच बॅच झाल्यानंतर आपण एक फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच देखील उपलब्ध करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या सगळ्या नोट्स या Printed स्वरूपामध्ये तुम्हाला उपलब्ध असणार आहे. आणि म्हणूनच ही इंटिग्रेटेड बॅच जी आहे तर ती तुमच्या आगामी कंबाईनच्या रिझल्टच्या जवळ नेणारी ठरणार आहे. सामान्य विज्ञानाच्या बाबत तर बिलकुल काळजी करू नका. आपण सर्वजण या सामान्य विज्ञानासाठी अगदी उत्तम पद्धतीनं स्ट्रॅटेजी आखून यशापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राऊत. Combine पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी आपण चालू घडामोडी याचा आपण विश्लेषण लक्षात घेणार आहोत आणि हे विश्लेषण आपण जवळपास 10 मुद्द्यांमध्ये लक्षात घेऊया. पहिला मुद्दा आहे पूर्व आणि मुख्य परीक्षेला असलेला syllabus. तर मित्रांनो, चालू घडामोडी याचा कोणत्याही प्रकारचा वेल डिफाईन्ड syllabus आपल्याला दिलेला नाहीये. जस्ट फक्त चालू घडामोडी हा शब्द आहे. मग या दृष्टिकोनातून अभ्यासक्रम काय असायला हवा, तर याचं उत्तर एकच आहे की आतापर्यंत परीक्षेला जे काही प्रश्न आलेले आहेत याच्यानुसार काही पॉइंट्स कलेक्ट करणे. तर जवळपास आपल्याला 8 ते 10 पॉइंट्स आहेत हे आपण अभ्यासक्रम मानू शकतो आणि हा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी हा सारखाच असेल, याच्यामध्ये असं कोणत्याही प्रकारचं वेगळं डिवायडेशन नाही.
त्याच्यानंतर पुढचा आहे याचा असणारा वेटेज. तर Combine पूर्व परीक्षेला आपल्याला 15 प्रश्न आहेत आणि मुख्य परीक्षेला जवळपास आपल्याला इथे 10 प्रश्न आपल्याला दिसत आहेत. आणि मित्रांनो हे लक्षात घ्या, भलेही समजा आपल्याला हे पूर्व आणि मुख्यचं वेगळं असलं तरी अभ्यासक्रम असा काही अजिबात वेगळा नाहीये, मुद्दे सेम्स आहेत, जे पूर्वला आहे ते सुद्धा मुख्यला रिपीट होऊ शकतात. त्याच्यानंतर आहे याची असणारी व्याप्ती. जे काही 10 मुद्दे आहेत आपले चाला घडामोडीचे, यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक या 3 लेवलला प्रश्न असतात. यापैकी सर्वात जास्त वेटेज कशाला आहे किंवा कशावरती प्रश्न येतात हे सांगणं थोडंसं अवघड आहे, कारण की तिन्ही सेक्शन जे आहेत ते आपल्याला एकाच दमाने आपल्याला ही प्रिपरेशन करावी लागेल. त्याच्यानंतर ही व्याप्ती समजून घेत असताना प्रश्नाचे प्रकार कसे आहेत, तर मित्रांनो हे प्रश्नाचे प्रकार हे प्रामुख्याने एकच स्वरूपामध्ये आपल्याला दिसतात, ते आहे फक्त फॅक्च्युअल एक फॅक्च्युअल, फक्त डेटा तुम्हाला विचारलेला असतो. फक्त एवढंच आहे की काही वेळेस फॅक्च्युअल मध्ये तुम्हाला विधानात्मक जे काही वाक्य आहे ते दिलेले असतात, तर त्यामुळे मित्रांनो याचा बेस आहे फक्त फॅक्च्युअल, संकल्पना काही एवढे काही जास्त याच्यामध्ये महत्वपूर्ण नसतात. त्याच्यानंतर आहे क्लास टीचिंग. यामध्ये मित्रांनो आपण प्रामुख्याने जवळपास जे काही 10 मुद्दे डिसाईड केलेले आहेत, syllabus आपण जो काही डिसाईड केलेला आहे, जे आतापर्यंत प्रश्न आलेले आहेत तेवढा syllabus आपण इथे कव्हर करणार आहोत आणि हा syllabus तुम्हाला इनफ आहे. या दृष्टिकोनातून हे संपूर्ण जागतिक लेवलला, राष्ट्रीय लेवलला आणि प्रादेशिक लेवलला या संपूर्ण पॉईंटचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे. नंतर यामध्ये प्रामुख्याने आपण केवळ 2 मुद्दे किंवा 3 मुद्दे असं लक्षात घेता 10 मुद्द्यांवरती आपण कव्हर केलेला आहे. यामध्ये स्टडी मटेरियल हे आपल्याला Printed नोट्स असतील, याचबरोबर क्लास PDF सुद्धा असेल. यानंतर आपलं जे काही टेस्टचं स्वरूप आहे, जे आपण आतापर्यंत 10 पॉईंट डिस्कस केले असतील त्याच्यावरती तुमच्या टॉपिक वाईज आणि याचबरोबर कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सुद्धा असतील. आणि मित्रांनो यामध्ये विशेष म्हणजे हे फॅक्च्युअल असल्यामुळे याच्यामध्ये जास्तीत जास्त रिव्हिजन असणं गरजेचं आहे. तर या दृष्टिकोनातून क्लास रिव्हिजन सुद्धा सेशन असतील आणि याचबरोबर एक्झाम स्ट्रोकच्या अँगलनी एक फास्टॅग बॅच सुद्धा आपण इथे घेत असतो. तर अशा प्रकारचा आपला हा चालू घडामोडी हा विषय आपण यामध्ये या बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. नक्कीच तुम्हाला ह्या विषयाचा एक आवाका जो आहे तो निर्माण होईल आणि नक्कीच आपल्याला यामध्ये 15 पैकी 10 तरी क्वेश्चन्स बरोबर येतील. या अँगलने आपण हा विषय चांगल्या पद्धतीने इथे तयारी करू शकतो. तर असा हा विषय आहे चालू घडामोडी, सोपा आहे, फक्त यामध्ये एक योग्य डायरेक्शन आणि एक योग्य स्ट्रॅटेजी असणं गरजेचे आहे, जे आम्हाला इथे आम्ही तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
तुम्ही आता या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक विषयाचे फॅकल्टी, मग त्यात गजानन भस्के सर असतील इकॉनॉमीचे, सचिन शेंडे सर असतील पॉलिटिक्सचे, संतोष चव्हाण सर असतील हिस्ट्रीचे, विशाल निमण सर असतील गणित आणि बुद्धिमत्तेचे, विज्ञानाचे मयूर बाबर सर असतील, त्यानंतर आपले करंटचे राऊत सर असतील, या सर्वांबद्दल आणि भूगोलाचं मी, या सर्वांचे तुम्ही ऐकलं असेल की कसा विषयाची डिमांड काय, आयोगाचं पॅटर्न काय आणि त्यानुसार आपण कसा अभ्यासला पाहिजे आणि आपण क्लासमध्ये काय तयारी करतो, काय मटेरियल असतो. तो I hope तुम्हाला एकूण क्लासमध्ये काय टीच केलं जाणार आहे, तो क्लासचा याचा तुमच्या अभ्यास करताना काय उपयोग होईल, तुम्हाला या लेक्चरमधनं काय किंवा या रेकॉर्डेड व्हिडिओमधनं तुम्हाला समजेल. हा व्हिडिओ मुद्दाम आपण तयार केला आहे की जी आपली बॅच आहे आता 2026 आणि 27 जानेवारी चालू होते आहे, या बॅचच्या संदर्भात किंवा व्हिडिओ आहे ते तुम्ही ते नीट समजून घ्या, जेणेकरून मग तुम्हाला फॅकल्टी समजतील आणि फॅकल्टी कुठल्या प्रकारे हे शिकवतील हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधनं समजले अशी मी अपेक्षा करतो.